नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दात F ऐवजी P H कधी येतो. P H चा उच्चार F. शब्दात F उच्चार असताना दोन्ही ओठ पुढे करून ओठाचा चंबू उच्चार होतो तेव्हा F ऐवजी P H वापरतात. P H O T O photo. P H O N I C phonic. P H O N E phone. खालील शब्दात Fचा उच्चार करताना दोन्ही ओठाचा चंबू होत नाही. ते शब्द आपल्याला पाहायचे आहेत. पुढीलप्रमाणे ते शब्द आहेत. F L A G flag. F I S H fish. F O R for. F R O M from. F E E L feel. F O O T foot.